आणखी एक महत्त्वाची अपडेट समोर येते. वडगाव शेरीवाल्यांच्या दोन्ही हातावर रक्त असल्याचं म्हणत त्यांनी रक्ताचे नमुने बदलण्याचं पाप केलं. पोर्शे कार अपघातावरून आता सुप्रिया सुळेंनी ही जहरी टीका केली आहे. सुप्रिया सुळे यांचं नाव न घेता त्यांनी या ठिकाणी सुनील टिंगरे यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे. याआधी शरद पवार यांनी सुद्धा टिंगरेंवर टीका केली होती.
वडगाव शेरीवाल्यांनी तर काय बोलूच नाही. त्यांनी कुठल्या तोंडाने मतं मागणार आहेत? दोन्ही हातावर खून आहे त्यांच्या, खून आरोप आहे माझा त्यांच्यावर. अहो, दोन लोकांचा जीव गेलाय, दोन. त्यांच्या आईचा दुःखाचा कधी विचार केलाय की त्याच्या आईला काय वाटत असेल, त्याच्या वडिलांना काय वाटत असेल, त्यांच्या कुटुंबाला काय वाटत असेल? आणि तुम्ही कुणाची बाजू घेताय? त्यांच्याकडे पोर्श आहे म्हणून, मोठी गाडी आहे म्हणून, पैसे आहेत म्हणून तुम्ही त्यांच्या घरी जाणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.